मला गावचा सरपंच व्हायचं होतं पण गोळ्या गावचा सरपंच झालाय.
हा, गोळ्यागावचा सरपंच झाला. मंदिरी मला कसं नाही सांगितलं? मंदीकडे बघतेच मी आता जाऊन, मला कसं नाही सांगितलं हिने.
ए करण, इकडे ये रे.
का हो सरपंच?
अरे काय झालंय, माझी ग्रामपंचायतीमधली खुर्ची ना बसायची ती मोडली.
हा.
तर मी काय केलं माहिती आहे का, आपल्या घरातून आहे ना एक खुर्ची बाजूला काढून ठेवलेली. फक्त ती खुर्ची आहे ना ग्रामपंचायतीमध्ये नेऊन माझ्या टेबलापाशी नेऊन ठेव.
चालते चालते.
हा.
हा, नेतो नेतो.
तोवर मी जरा रानातून फेरफटका मारून येतो.
हा, लगेच जातो, लगेच घेऊन जातो.
हा ठीक आहे, जा.
माझ्या सरपंचाची खुर्ची चालली, ग्रामपंचायतीमध्ये चालली. ए सरपंचाची माझ्या खुर्ची, ए सरपंचाची माझ्या खुर्ची.
ए खुर्ची आता यायचा कारण कुठं चाललंय एवढं उड्या मारत खुर्ची डोक्यावर घेऊन?
सरपंचाची खुर्ची घेऊन चालले ग्रामपंचायतीमध्ये.
आयला सरपंचाची खुर्ची होय.
हा.
आयला करण्या खाली ठेव ना.
खाली काय करायचं खाली ठेवून आता?
हा. अरे करण्या कसं आहे माहिती का, हे बघ आपल्याला तर कधी सरपंच होता येणार नाही, पण कमस कम सरपंचाच्या खुर्चीवर बसण्याचा आनंद तरी घेऊ दे.
हा. बसा ना मग, थांबा.
ओ, ओ, पुस्तक
बसा. हा, कसं वाटतंय?
आईला करण्या लय एक नंबर वाटतंय रे.
बरं आता उतरा, मला नेऊन ठेवू द्या.
आईला नेऊन ठेवायची होती ना, बर ठीक आहे नेऊन ठेव.
हा. हा चालते, जाऊ का?
हा एक नंबर.
हा, कशी आहे खुर्ची? हा चालतंय.
ए बघ्या दुसऱ्या, फायनली आज मी सरपंचाच्या खुर्चीवर बसलो, लय मजा आली.
आ?
चला येऊ का?
भाऊकी, आता गोळ्या सरपंचाच्या खुर्चीवर बसलं.
दुसऱ्या गोळ्या सरपंच झालाय.
हा.
अरे चल लवकर, पिंटू शेटने सांगितलं पाहिजे.
आ,
चल चल चल.
चल.
येऊ का? हा चाल चालते
कोण होत?
पाहू ना.
पाहुणं होतं का?
हा
हा, पिंटू शेट तुम्ही बसा असं इथंच वाटेवर. तिकडं सरपंच त्यांच्या कार्यकर्ते एका एकाला सरपंचाच्या खुर्चीवर बसवायला लागले. तर अहो गोळ्या सरपंचाच्या खुर्चीवर बसलाय, गोळ्या सरपंच झालाय.
काय झालं? काय मग गोळ्या सरपंच झाला आणि मग सरपंच कुठे जाणार आता?
हा मग सरपंच आता होते काय आमदार बिमदार होणार असतील काय माहिती आपल्याला.
पण मला काय म्हणायचंय, मी सरपंच पदाची स्वप्न बघत असताना गोळ्या कस काय सरपंच होऊ शकतो?
तुम्ही पिंटू शेट आहे ना, फक्त स्वप्नच बघा.
नाही तुम्ही असंच विरोधात राहा ना, विरोधी पक्षामध्येच. तिकडे बघा सरपंच किती चांगलं पुण्याचं काम करते, त्यांचे कार्यकर्ते सरपंच व्हायला लागलेत आणि आम्ही असले कार्यकर्ते.
हा.
अरे कधीतरी चांगल्या खबरा आणत जाणार का तुम्ही? असल्या वाईट वागा खबरा आणता लागा.
चुकलं का आमचं खबर देऊन तुम्हाला?
हा
नाही चुकलं नाही. बरं चला त्या सर गोळ्या का चला, नाही तर सरपंचा का चला लवकर.
चला.
ब- ब- चला.
गोळ्या कसा गावचा सरपंच होतो ना तेच मी बघतो.
आपण पिंटू शेट इथं मुरुम टाकायचा, त्याचं काय झालं?
पेट पाडला त्या मोरमाचा.
अरे ऐका ना, अरे मी एवढी चालले रस्त्याने तुम्हाला दिसत नाही का?
पेट पाडला
ऐका ना, मला गावात जायची, सोडवा ना कोणतरी, चला ना.
गावात.
अगं आयशू इथे सिरियस मॅटर चालू आहे, तू कुठं चाललीस हुरळायला?
हे काय सिरियस झालं?
पिंटू शेट हा
मला गावचा सरपंच व्हायचं होतं पण गोळ्या गावचा सरपंच झालाय.
हा, गोळ्या गावचा सरपंच झाला? मंदिरी मला कसं नाही सांगितलं? मंदीकडे बघतेच मी आता जाऊन, मला कसं नाही सांगितलं हिने. मंदे, मंदे बाहेर ये लवकर.
कोण आयशू का?
हा तू बाहेर ये आधी, लवकर ये.
हा आले आले. काय ग आयशू, काय झालं?
अगं काय मंदे, पटतं का तुला? एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली तू.
कसली गोष्ट काय?
अगं नुसती मैत्रीण मैत्रीण म्हणती, तुझा नवरा गावचा सरपंच झाला, तू गावची सरपंचीन बाई झाली, तरी तुम्हाला सांगितलं नाही. खोटारडी मैत्रीण.
अयो म्हणजे आमचे सरपंच झाले होय?
हा तुला माहित नाही काहीच?
अगं मला माहितच नव्हतं, खरं सांगती ना?
अगं खरंच मला आत्ताच कळले पिंटू शेट कडून.
बया बया बया, कालच रात्री मला स्वप्न पडलं होतं की आमचे हे ना लय मोठा माणूस झाले, लय मोठे झाले लगे, आणि आज हे सरपंच झाले लगेच. कसली आनंदाची बातमी दिली, लय भारी लय भारी.
हाय का नाही?
अं, एक काम करते, अं, ओवाळ्याचं ताट घेते, अं, साडी बिडी बदलू का?
हा
बरी दिसती.
अगं ताटही राहू दे आणि साडी राहू दे, आपण डायरेक्ट आता गोळ्या कुठे आहे तिथं बघायला जाऊ, आणि जाता जाता वाटलंच तर वाटेतून हार घेऊ.
हा बरे बरे, अवतार बरं आहे ना?
लय चांगला दिसतोय तू, चल आधी इथून.
हा बरं बरं, दार ओढते दार ओढते. चल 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 चल.
चल चल चल.
बाई बाई बाई, अभिनंदन अभिनंदन, तुमचं खूप खूप अभिनंदन.
गोळ्या अभिनंदन, तू सरपंच झाला.
काही गुणाचा ग बाई माझा नवरा. पेढे वाटले का सगळ्यांना? बंड पेढे खाल्ले का? बरं चार पाच किलो पेढे आणून चांगले हा सगळ्यांना वाटू.
अगं ते चार पाच किलो पेढे राहू दे, तुम्ही सगळे एवढे शांत का बसले, काय झालं?
जरा थांबा, मी आहे ना करण्याला बोलावलाय, करण्या आला ना की सांगतो सगळं तुम्हाला.
बर
तेव्हा आला करण्या. करण्या, गोळ्या कधी सरपंच झाला रे?
golu dada कवा झाला सरपंच? सरपंच बिरपंच नाही झाला काय?
आणि मग गोळ्या कधी सरपंचाच्या खुर्ची बसला होता?
सरपंच अहो सकाळी तुम्ही माझ्याकडे नव्हती दिली का ग्रामपंचायत मध्ये यायला, तेव्हा बसला होता golu dada.
ओ पिंटू शेठ, कळलं का? तो फक्त खुर्ची बसला होता, सरपंच नाही झाला.
म्हणजे गोळ्या खरंच सरपंच नाही झाला का गावचा?
अहो खरंच नाही झालो मी गावचा सरपंच. मी फक्त खुर्चीवर बसलो होतो, तेच यांना सगळ्यांना सांगितलं की मी सरपंचाच्या खुर्चीवर बसलो म्हणून.
Yes yes yes. पण सरपंच मला काय म्हणायचं, सरपंचाची खुर्ची मानाची असती, तो सर्वसामान्य माणूस आहे, हा कस काय बसला त्या खुर्चीवर?
अहो पिंटू शेठ, ग्रामपंचायतीमध्ये माझी जी बसायची खुर्ची आहे का सरपंचाची, ती तुटली.
हा. हा.
आता नवीन खुर्ची बनवायला टाकली, पण तिला चार पाच दिवस लागत्यान.
हा.
म्हणून काय केलं माहिती आहे का, आपल्या घरी आहे ना एक खुर्ची होती, साधी खुर्ची आहे प्लास्टिकची.
हा.
तर त्याला काय म्हणलं, तोपर्यंत आहे ना मला खुर्ची तिथं नेऊन ठेव बसायला. तर ती खुर्ची तो घेऊन चालला होता आणि त्या खुर्चीवर तो बसला.
त्या खुर्चीवर बसला होता का?
हा
येस. चला.
ओ सरपंच काय झाले?
जाऊ दे आता, काय झालं ते झालं, प्रेक्षकांना कळलंय आपल्या.
हा का हरबीर?
हा.
काय नाही, आता नाहीच गोळ्या सरपंच झाला मग काय, जाते मी हार घेऊन. हारचा उपयोग तर काय झाला नाही, आताच ताजे घेतल्यात, देते रिटर्न, भेटले तर भेटले तेवढेच पैसे. चला.
चला तुम्ही घरी, सरपंच होत.
हो सरपंच, मला काहीच कळलं नाही राव.
नाही कळलं ना, आपला एपिसोड आला ना, एपिसोड मध्ये बघ.
हा.
हा, येऊ का?
हा.
प्रेक्षकांनो, एपिसोड तर बघताय तुम्ही, पण चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही, तेवढं चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
हो golu dada, लाईक आणि कमेंट करा सांगा.
आणि हा, तेवढं चॅनलला लाईक पण करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.